राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यातील धुळगाव व 16 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजना तसेच दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याच्या अस्तरीकरण कामाची पाहणी केली. यावेळी असलेली कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला दिल्या. येवला तालुक्यातील धुळगाव व 16 गावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजना 72.59 कोटी रुपयांचा खर्च करून साकारण्यात येत आहे. तसेच सुमारे 242 कोटी रुपये खर्चातून पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याच्या अस्तरीकरणाचं काम करण्यात येत आहे. या दोन्ही प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात असून नियोजित वेळेत काम पूर्ण करण्यात यावे, अशा सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित यंत्रणेला दिल्यात.
आणि मांजरपाड्याचं जे आहे, जे पाणी जे आहे पश्चिमेकडे समुद्राकडे किंवा इतर राज्यांमध्ये वाहून जात होतं, त्याला आम्ही तिकडे आपल्याच महाराष्ट्राच्या बाउंड्रीमध्ये बंधारे टाकून ते पाणी आणलं आणि ते पाणी इकडे आणण्यासाठी जो डोंगरांचा अडथळा होता, सह्याद्री ते जे पर्वत उभे आहेत तिथे आम्ही 11 किलोमीटरचा बोगदा करून ते पाणी आणलं आणि 160 किलोमीटरचा जो आहे पाट वगैरे तयार केला. परंतु तो पाट जो आहे काही ठिकाणी जे आहे दगड असल्यामुळे वरती आहे तिथे म्हणजे पाणी थांबायचं, त्याला अस्तरीकरण नव्हतं सिमेंट कॉन्क्रीटचं, म्हणून पाणी जे आहे काही लोकांच्या विहिरीमध्ये जाऊन ते पाणी उपडायचं, म्हणून ते म्हणायचे पाणी बंद करा, आमच्या विहिरीतून शिवाय शेतातून पाणी दिलं. काही ठिकाणी तो बंधारा फुटून जायचा, त्यामुळे पाणी जे आहे जेमतेम आमच्या 2, 4, 5, 10 गावापर्यंत यायचं इथे या येवला लासलगावच्या आमच्या मतदारसंघात. ज्यांच्यासाठी आम्ही केलं तेच काम काही आमचं काही यशस्वी होईना आणि त्यामुळे जे आहे शासनाकडून 275 कोटी रुपये मंजूर करून आम्ही संपूर्ण 160 किलोमीटर पुणेगाव दरसवाडी, दरसवाडी ते डोंगरगाव याच्यामध्ये जे पूर्ण अगोदर मातीकाम, त्याची लेवलिंग पूर्णपणे व्यवस्थित आणि त्याच्यावर जे सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरण हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. हे खरं आहे की त्या कामाची मुदत खरं म्हणजे फार पुढे आहे आणखीनपर्यंत, परंतु आम्ही त्यांना सगळे विनंती केली अधिकाऱ्यांना आणि त्या कंत्राटदारांना की तुम्ही या पावसाळ्यामध्ये सुद्धा त्या पावसाळ्यात तरी आम्हाला हे पाणी जे आहे डोंगरगावपर्यंत आलं पाहिजे. त्याच्यामुळे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत ते सगळे आम्ही सातत्यानं बोलतो आहोत, बघतो आहोत. अनेक मिटिंग, अनेक मिटिंग, आठवड्याला 2-3 मिटिंग असतात किंवा रोज आमचं जे आहे चर्चा सुरू असते. आणि मग ते अस्तरीकरणाचं काम मला असं वाटतं आज कमीत कमी 50 तरी जेसीबी काम करत असतील टोटल.
62 दोन्ही पार्ट.
किती? 72.
62.
72 JCBs काम करतायत आणि अनेक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे प्लांट उभे राहिलेले आहेत आणि चालू आहे. आता काही ठिकाणी त्याचा विरोध होतात की आमच्याकडे करा, आमचे काही लोक म्हणतात आमच्याकडे नाही करा. त्यांना समजून घालावे लागते की कारण जर ते नाही केलं तर पाणी जे आहे जमिनीतून जे आहे ते पर्क्युलेट होऊन जातं. त्यांना पाणी पाहिजे हे बरोबर आहे, परंतु 10 ग्लास पाणी जाणार त्याच्यात एकच ग्लास पाणी जे आहे ते शेतकऱ्यांना मिळणार, 9 ग्लास पाणी जमिनीत झुरून जाणार आणि मग शेवटपर्यंत पाणी येणारच नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कोणावरही अन्याय करू इच्छित नाही, परंतु हे काम पूर्ण होऊ द्या, शेवटपर्यंत थोडं थोडं पाणी सगळ्यांना मिळेल. कोणाच्या विरुद्ध पाणी आम्हाला विरोध करायचाच नाही आहे, परंतु जर अस्तरीकरण नाही केलं तर पाण्याचं पर्क्युलेशन झिरपणं हे मोठ्या प्रमाणावर होईल, ते होत आहे आणि पाणी काय पुढे काय मग येत नाही. असं काही पाणी नाही आहे की बाबा 10 TMC पाणी आहे, वाटेल तेवढं पाणी सोडलं मोकाट तर येत आहे. पण आहे तेच पाणी जे आहे ते सोडल्यानंतर काही ठिकाणी जे आहे शेतकरी येतात, काम बंद, पाणी बंद करा, आमच्या शेतात पाणी घुसलं, आमच्या विहिरी उपळल्या, काही ठिकाणी जे काल फुटून जातात, तर त्याला मजबूतीकरण करणं हे सगळं काम सुरू आहे. आणि आता पावसाळ्यात आता फक्त 10 दिवसावर आलेला आहे. अर्थात त्या पावसाळ्यात सुद्धा आमचं काम चालू सुरू राहील, पण ताबडतोब काही धरणातून काही पाणी सुटणार नाही. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आणखीन एक जुलैपर्यंत तरी आम्हाला किती जेवढं काम आम्हाला पूर्ण करता येईल तेवढं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. परंतु या वर्षी निदान हे पाणी जे आहे शेवटच्या किलोमीटरपर्यंत जावं अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी वारंवार आम्ही भेटी देऊन जे आहे अडचणी सोडवण्याचं काम करत असतो.
आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन रामेश्वर काबरा, माजी उपनगराध्यक्ष, नगरपालिका येवला, संचालक येवला मर्चंट बँक. किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील काटवे, भाजपा OBC जिल्हा उपाध्यक्ष. माननीय शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुधीर जाधव, माजी सभापती पंचायत समिती, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती येवला, माजी सरपंच अंकाई ग्रामपंचायत. मार्गदर्शक आधारस्तंभ शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश नारायणराव गंडाळ, श्री चेतन लक्ष्मण घुगे, इंजिनियर आकाश वाल्मिक नागरे, इंजिनियर महेश भगवान पटेल, इंजिनियर अविनाश उगले, इंजिनियर तुषार केदार, इंजिनियर विकास खामकर सह योगेश गंडाळ मित्रपरिवार.